नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंडियन प्रीमियर लीग 2025चा थरार 22 मार्चपासून रंगतोय. दरम्यान IPL 2025 स्पर्धेसाठी 9 संघांच्या कर्णधारांवर शिक्कामोर्तब झालंय. स्पर्धेला 10 दिवसच शिल्लक असतानाही दिल्ली कॅपिटल्सनं कर्णधाराची घोषणा केली नव्हती, पण अखेर दिल्ली कॅपिटल्सनं नव्या कर्णधाराची घोषणा केली आहे. दिल्लीनं अष्टपैलू खेळाडू अक्षर पटेलची नवा कर्णधार म्हणून नियुक्ती केली आहे. त्यामुळे IPL 2025 मध्ये अक्षर पटेल दिल्लीचं नेतृत्व करताना दिसणार आहे. भारतीय स्टार लेग स्पिनर युजवेंद्र चहल बऱ्याच दिवसांपासून आंतरराष्ट्रीय क्रिकेटपासून दूर आहे, पण आता युजवेंद्र चहलनं एक मोठा निर्णय घेतलाय. युजवेंद्र चहल पुन्हा एकदा इंग्लंडमध्ये होणाऱ्या काउंटी चॅम्पियनशिपमध्ये खेळण्यासाठी सज्ज झालाय. 2025च्या हंगामात चहल नॉर्थम्प्टन शायरकडून खेळताना दिसेल. त्याचा करार जून ते 2025 हंगामाच्या अखेरीपर्यंत राहील. या काळात तो काउंटी चॅम्पियनशिप आणि वन डे कपसाठी उपलब्ध असेल. मुंबई इंडियन्सच्या संघानं वुमन्स प्रीमियर लीगच्या इतिहासात दुसऱ्यांदा अंतिम फेरीत धडक मारली. मुंबईनं एलिमिनेटर सामन्यात गुजरातला ऑल आउट करत 47 धावा आणि 5 चेंडू शिल्लक ठेवत पराभव केलाय. सचिन तेंडुलकर याच्या नेतृत्वात India मास्टर्स टीमनं अंतिम फेरीत प्रवेश मिळवलाय. इंडियानं आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग T20 स्पर्धेतील पहिल्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलिया मास्टर्सवर 94 धावांनी विजय मिळवलाय. इंडिया मास्टर्सनं ऑस्ट्रेलिया मास्टर्सला विजयासाठी 221 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र इंडिया मास्टर्सच्या गोलंदाजांनी ऑस्ट्रेलिया मास्टर्सला 18.1 ओव्हर्समध्ये 126 धावांवर गुंडाळ आणि फायनलमध्ये धडक दिली. IPL 2025 अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले, पण या दरम्यान BCCIने एक मोठा निर्णय घेतला. IPL दरम्यान विदेशी खेळाडू अनेकदा सीझन सुरू होण्यापूर्वीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे माघार घेतात, यामुळे संघांचे बरेच नुकसान होते. हे टाळण्यासाठी BCCIनं लिलावापूर्वीच काही नियम ठरवले होते. BCCIने आता इंग्लंडच्या हॅरी ब्रुकवर IPLमधून 2 वर्षांची बंदी घातली आहे. या दरम्यान तो IPL लिलावातही सहभागी होऊ शकणार नाहीये. ऑस्ट्रेलिया क्रिकेट संघाचे खेळाडू आणि त्यांची उत्कृष्ट कामगिरी यांची कायम चर्चा होत असते. मात्र त्यांच्या कामगिरीबरोबरच अनेक खेळाडू वादाच्या भोवऱ्यातही सापडलेत. माजी ऑस्ट्रेलियन क्रिकेटर स्टुअर्ट मॅकगिलला कोकेन डीलमध्ये सहभागी झाल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलंय. सिडनी जिल्हा न्यायालयानं या 54 वर्षीय लेग स्पिनरला एप्रिल 2021मध्ये 3,30,000 ऑस्ट्रेलियन डॉलर्स म्हणजेच सुमारे 1.81 कोटी रुपयांच्या 1 किलोग्राम कोकेनची डील केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्त केले, परंतु त्याला अंमली पदार्थांच्या पुरवठ्यात सहभागी झाल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलंय.
इंग्लंडचा वेगवान गोलंदाज मार्क वूडच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया झाल्याने पुढील 4 महिने तो क्रिकेटपासून दूर राहणार आहे. 26 फेब्रुवारी रोजी लाहोरमध्ये अफगाणिस्तान विरुद्धच्या सामन्यादरम्यान 35 वर्षीय वूडला दुखापत झाली होती. इंग्लिश क्रिकेट बोर्डानं मार्क वूडच्या दुखापतीबद्दल ही अपडेट दिली. काश्मीरमधील गुलमर्ग येथे झालेल्या 5व्या खेलो India हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये हिमाचल प्रदेशनं चमकदार कामगिरी केली आहे. हिमाचलनं एकूण 18 पदकं जिंकून देशात दुसरं स्थान पटकावलंय. आर्मी संघानं 7 सुवर्ण पदकं जिंकून प्रथम स्थान पटकावलं, तर हिमाचलनं 6 सुवर्ण, 5 रौप्य आणि 7 कांस्य पदकं जिंकली आहेत. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.